आज मी बनवते आहे बिनपाकाचे रवा लाडू. अगदी पेढ्यासारखे लागतात चवीला, जिभेवर अलगद विरघळून जातात. आणि यासाठी ना आपण 3, 2, 1 असे लक्षात राहण्यासारखे प्रमाण घेणार आहे. त्यामुळे ज्यांना स्वयंपाकही करता येत नसेल ना ते सुद्धा हे लाडू सहज बनवू शकतील. आता दिवाळीला तुम्ही कुठलाही गोडाचा पदार्थ अजूनही बनवला नसेल, वेळेवर जर तुम्हाला लाडू बनवायचे असेल ना तर हे लाडू नक्की ट्राय करा, झटपट तयार होतात. लाडू बनवण्यासाठी आपल्याला सर्वात आधी रवा मोजून घ्यायचा आहे. मी एका डब्यामध्ये 250 ग्रॅम आणि दुसऱ्या डब्यामध्ये 250 ग्रॅम असा संपूर्ण मिळून 1/2 किलो एवढा रवा घेतलेला आहे. आता मी दुसऱ्या डब्यामध्ये मोजून घेते आहे साखर, तर ही मी 350 ग्रॅम घेतलेली आहे आणि तूप मोजून घ्यायचं आहे. तूप मी नॉर्मल टेम्परेचरला असलेलंच घेतलेलं आहे, हे 150 ग्रॅम घेतलेलं आहे. आता वाटीनी हे प्रमाण मोजून घेऊया. 1/2 किलो रवा जेव्हा मी वाटीनी मोजून बघितला तर या वाटीनी हा 3 वाटी भरला आणि 300 ग्रॅम जी साखर आपण घेतलेली होती ती याच वाटीनी जेव्हा मोजली तेव्हा ती 2 वाट्या भरली. अशी सपाट करून आणि दाबून भरायची आहे. आता त्याच वाटीने मोजून आपण तूप घेऊया. तर तूप जेव्हा मी या वाटीने मोजून घेतलं तर ते 1 वाटी भरलं, थोडं कमी आहे पण तुम्ही संपूर्ण वाटी भरून घेतलं तरीही चालेल. तर जसं तुम्ही इथे बघू शकत आहात आपण 3, 2, 1 असं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्हाला जर असं ग्रॅमनी मोजून घ्यायचं नसेल ना तर एकसारख्या आकाराच्या 6 वाट्या घ्यायच्या आणि त्यांनीच मोजून हे प्रमाण घ्यायचं, लाडू अगदी परफेक्ट बनतील. सर्वात आधी आता आपल्याला रवा भाजायचा आहे, त्यासाठी जाड तळाची कढई घ्यायची आणि कढईमध्ये रवा भाजायला घालायचा. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे रवा कुठला घ्यायचा, तर इथे आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे, अगदी 0 साईजचा असतो ना तो. आणि जाड तळाच्या कढईमध्ये सुरुवातीला तूप न घालता भाजून घ्यायचा. 2 ते 3 मिनिट झाल्यानंतर रवा जेव्हा हलकासा गरम होऊन जाईल तेव्हा यामध्ये तूप घालायचं आहे. तूप एकाच वेळी भरपूर घालायचं नाही, थोडं थोडं करून घालायचं आहे. आता बघा इथे मी जेवढं तूप घातलेलं आहे ना तेवढ्याच तुपामध्ये सुरुवातीला रवा भाजते आहे. रवा जेवढा भुरभुरीत असेल ना तेवढा नीट भाजला जातो. तुम्ही जर खूप ओलसर करून रवा भाजाल ना तर नीट भाजला जाणार नाही. आता हे तूप बघा मी घातल्यानंतर नीट रव्यामध्ये मिसळून घेते आहे. गॅस अगदी मंद आचेवर ठेवूनच रवा भाजायचा. तुम्ही हाय फ्लेमवर किंवा मीडियम फ्लेमवर ठेवून रवा भाजाल ना तर पटकन भाजल्या तर जाईल पण आतमध्ये कच्चाच राहतो आणि जसा स्वाद यायला पाहिजे ना तसा स्वाद रव्याच्या लाडूला येणार नाही, म्हणून अगदी मंद आचेवर ठेवूनच आपल्याला रवा भाजायचा आहे. तुम्हाला हा रवा भाजण्यासाठी 20 ते 25 मिनिट लागू शकतात. तर बघा आता अजून परत एक बॅच मी घातलेली आहे. 2 ते 3 चमचे घालत जायचं आणि रवा भाजत जायचा. जेव्हा आपण असं तूप घालून रवा भाजतो ना तर रव्याला मस्त सुवास यायला लागतो, तुपाचा सुद्धा मस्त सुगंध यायला लागतो. बघा आता थोडा ओलसर व्हायला लागलेला आहे रवा, थोडा थोडा भाजत आला की मस्त याला टेक्स्चर यायला लागतं, कन्सिस्टन्सी छान यायला लागते. तर हलकीशी ओलसर तुम्हाला कन्सिस्टन्सी दिसत असेल. जेव्हा रवा भाजत येतो तेव्हा थोडा ओलसर झाला तर चालेल, पण सुरुवातीला जर रवा ओलसर असेल, तुम्ही भरपूर तूप घातलं असेल ना तर रवा नीट भाजला जाणार नाही, म्हणून आपल्याला थोडं थोडं तूप घालूनच रव्यामध्ये मिसळायचं आहे आणि असा एकसारखा भाजून घ्यायचा आहे. आता इथे सर्वात शेवटी जे 2-4 चमचे तूप उरलेलं होतं ते सुद्धा मी रव्यामध्ये घातलेलं आहे. रव्याचा रंग बघा तुम्ही, हलकासा बदामी रंग आलेला आहे ना आणि टेक्स्चरसुद्धा ओलसर झालेला आहे.
आता रवा आपला नीट भाजून झालेला आहे. जवळपास 20 ते 25 मिनटं झालेले होते. रवा जेव्हा भाजत येतो ना तेव्हा आपल्याला यामध्ये पिठी साखर घालायची आहे. तर चला आता गॅस मंद आचेवरच ठेवूया आणि इकडे साखर वाटून घेऊया. तर मिक्सरमध्ये मी 2 वाटी साखर घातलेली आहे. यासोबतच आपण वेलचीसुद्धा वाटून घेऊया. वेलची पूड तुम्ही वेगळी घालू शकता, पण आपण साखर वाटतो आहे ना तर यासोबतच वाटून घ्यायची, वेगळी वाटण्याचा त्रास घ्यायचा कशाला, हो ना. चला आता वेलची आपण यासोबतच वाटून घेऊया. तुम्हाला आवडत असेल ना तर थोडं तुम्ही यामध्ये जायफळसुद्धा किसून घालू शकता किंवा साखरसोबतच जायफळ थोडं वाटून घ्यायचं. याची पावडर करून घेऊया. छान बारीक अशी पावडर करायची. पिठी साखर आहे ना, तुम्ही मार्केटमधून विकत आणलेली वापरत असाल ना तर ती चाळूनच वापरा. आणि ही साखरसुद्धा मी वाटून घेतलेली जरी असली ना तरीसुद्धा मी चाळूनच घेते आहे, कारण रव्याचे लाडू आपण बिनपाकाचे बनवतो आहे, त्यामुळे खात असताना कचकच लागू शकतात. बघा साखर कितीही बारीक वाटली तरी हलकेसे कण राहतातच, ते वेगळे करून घ्यायचे. तर पिठी साखर इथे तयार झालेली आहे. आता आपल्याला ही घालायची आहे या रव्यामध्ये. रवा जो आहे ना तो गरमच आहे. या गरम गरम रव्यामध्येच आपल्याला आता ही पिठी साखर घालायची आहे. गॅस मी मंद आचेवर ठेवलेला आहे, अजूनही गॅस बंद केलेला नाही. तुम्ही आता साखर घातल्यानंतर गॅस बंद करू शकता किंवा रव्यामध्ये पूर्ण साखर मिसळून झाल्यानंतर सुद्धा गॅस बंद करता येईल. मी साखर रव्यामध्ये पूर्ण मिसळून झाल्यानंतरच गॅस बंद केलेला होता. बघा आता ही पिठी साखर जी आहे ना अजिबात वेळ न घालवता आपल्याला नीट रव्यामध्ये मिसळून घ्यायची आहे. आणि साखर जी आहे ना ती गरमीमुळे ओलसर झाली की याच्या गुठळ्या बनायला लागतात, म्हणून चमच्यानी अशा मोडत जायचे आहे आणि रव्यामध्ये मिसळत जायचं आहे. बघा एकही साखरेची गुठळी दिसत नाही आहे. आता याला असं सपाट करून घ्यायचं, गॅस लगेच बंद करायचा आणि झाकण ठेवून याला अर्ध्या तासासाठी असंच सोडायचं. मी गॅस बंद केलेला आहे हे मात्र लक्षात ठेवायचं. आता हे मिश्रण जेव्हा आपण अर्ध्या तास झाकून ठेवतो ना तेव्हा गरमीमुळे याला छान वाफ बसते आणि जी पिठी साखर आपण घातलेली होती ना ती छान विरघडल्या जाते. मिश्रण तुम्ही बघू शकता खूप भुरभुरीत दिसते आहे, त्यामुळे याचे लाडू जेव्हा आपण बांधू ना तेव्हा नीट बांधल्या जाणार नाही किंवा बांधत असताना खूप त्रास होईल, खूप जोर देऊन आपल्याला बांधावे लागतील, हो ना. आणि तसंही हे बिनपाकाचे लाडू आहे. पाक बनवून जेव्हा आपण लाडू बनवतो तेव्हा रवा त्यामध्ये मुरल्या जातो आणि लाडू खात असताना कचकच लागत नाही, पण बिनपाकाचे लाडू खात असताना कचकच लागू शकतात, म्हणून मिक्सरला एकदा हे मिश्रण वाटून घ्यायचं. कसं असतं, जेव्हा मिक्सरला आपण हे मिश्रण फिरवतो ना तेव्हा तुपाला आणि पिठी साखरेला पाणी सुटतं, त्यामुळे लाडू जे आहे ना ते नीट बांधल्या जातात आणि सोबत सोबत रवासुद्धा वाटला जातो, त्यामुळे लाडू कचकच बनत नाही. आणि अजून एक महत्त्वाचं सांगू का, इथे व्हिडिओमध्ये मी जे मिक्सरचं भांडं वाटण्यासाठी वापरलेलं होतं ना ते नंतर मी वापरलेलं नव्हतं. दुसरं जे साधं मिक्सरचं भांडं असतं ना ज्यामध्ये आपण लसूण आल्याची पेस्ट बनवतो त्यामध्ये वाटून घ्यायचं, लवकर वाटल्या जातात आणि छान याला बाइंडिंगसुद्धा येते. तर ते मिक्सरचं भांडं वापरा आणि याला छान बारीक असं वाटून घ्या. खूप जास्त फिरवायचं नाही, नाहीतर साखरेला जास्त पाणी सुटू शकतं.
तर बघा, हे मिश्रण अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीला आलेलं आहे. त्यामुळे आपण हलका दाब जरी दिला ना तरी लगेच याचे लाडू बांधल्या जातो आहे, अजिबात त्रास होणार नाही. आणि जेवढं तुम्ही याला असं फिरवाल ना तेवढी तेवढी लाडवाला चकाकी यायला लागते, कारण हाताच्या गरमीमुळे तूप विरघळायला लागतं ना, त्यामुळे लाडूसुद्धा चमकायला लागतो. आणि हे बिनपाकाचे लाडू असल्यामुळे लाडू बिघडण्याची शक्यता जवळजवळ झिरोच असते. जे पाकाचे लाडू असतात त्याचं सर्व काही पाकावर अवलंबून असतं. पाक घट्ट झाला की लाडू वळायला त्रास होतो, पाक पातळ झाला की लाडवाला लगेच बुरशी लागते आणि लाडू खराब होण्याची भीती असते. हे बिनपाकाचे लाडू जे आहे ना 2 महिने छान टिकून राहतात, अजिबात खराब होत नाही. बनवणे अगदी सोपी आहे आणि चवीला अगदी पेढ्यासारखे लागतात. रेसिपी नक्की ट्राय करून बघा, कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी gharoghari annapurna या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून फेसबुक पेजला फॉलो नक्की करा.